नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, बाजारामध्ये नवीन तुरीची आवक वाढलेली आहे. अशातच आपण कोणत्या बाजार समितीने किती बाजारभाव दिलेला आहे हे बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर आजच आपले चॅनल सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बाजार समिती अकोला या ठिकाणी दोन हजार सहाशे अडुसष्ट क्विंटल आवक आलेली. जास्तीचा दर आहे दहा हजार पाचशे पासष्ट रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे नऊ हजार आठशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल. जाते लाल तूर. पुढील बाजार समिती मालेगाव या ठिकाणी सत्तावीस क्विंटल आवक आली. जास्तीत दर आहे नऊ हजार सातशे दहा रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर नऊ हजार पाचशे पंधरा रुपये क्विंटल. जाते लाल तूर. पुढील बाजार समिती चिखली या ठिकाणी सहाशे ऐंशी क्विंटल आवक आली. जास्तीत दर आहे दहा हजार चारशे चाळीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे नऊ हजार चारशे सत्तर रुपये क्विंटल. जाते लाल तूर. पुढील बाजार समिती मूर्तिजापूर या ठिकाणी बावीसशे क्विंटल आवक आली. जास्तीत दर आहे दहा हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे नऊ हजार पाचशे नव्वद रुपये क्विंटल. जाते लाल तूर. पुढील बाजार समिती काटोल या ठिकाणी सातशे बावीस क्विंटल आवक आली. जास्तीत दर आहे दहा हजार दोनशे रुपये क्विंटल. जाते लोकल तूर. बाजार समिती हिंगोली या ठिकाणी सहाशे पन्नास क्विंटल आवक आली. जास्तीत दर आहे दहा हजार पाचशे रुपये क्विंटल. जाते गज्जर तूर.